शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत दीपक इंगळे व्यापारी, गाईंचे व्यापारी मित्रांनो, यांच्याकडे आपण या ठिकाणी आलेलो आहेत. तर आज आपण पूर्ण माहिती चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार.
नमस्कार.
नमस्कार,
आपलं नाव सांगा आधी.
दीपक दादा नमस्कार.
माझं नाव दीपक इंगळे.
दीपक इंगळे.
हो.
किती वर्षापासून करताय तुम्ही या व्यवसाय?
आता मला 22 वर्ष झाले.
22 वर्ष म्हणजे भरपूर वर्ष तुम्ही या क्षेत्रामध्ये काम करतायत.
हो.
तर चांगला अनुभव तुमचा मोठा या क्षेत्रामध्ये आहे, गाई विकण्याचा किंवा खरेदी करण्याचा. तुम्ही उत्तम माहिती आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या ज्या शेतकरी बांधवांना गाई खरेदी करण्यासाठी लागतात किंवा दुग्ध व्यवसायासाठी लागतात, तर त्यांना तुमची जी माहिती आहे ती एक पोषक राहणार आहे आणि त्यांच्यासाठी फायदेशीर राहणार आहे.
हा हा.
तर तुमच्याकडे आता सध्या किती गाई आहेत?
आता माझ्याकडे 10 गाई होत्या,
बरं,
हो,
मी 7 गाई दिलेल्या आहे.
7 गाई.
बरोबर.
आता या 3 गाया माझ्या राहिलेल्या आहेत. तर तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो मी
आता
हो,
हो हो,
गाईच्या संदर्भामध्ये, थोडीशी माहिती सांगतो.
बरोबर.
बाळासाहेब गाई पुढवडा. आता ही गाय पहिल्या विताची बरं का.
तर शेतकरी बांधव, ही पहिल्या
पहिल्या वेताची.
हा, ही पहिले 4 दात बच्चे आहे
वेताची आहे आता. ही चार दात आहे आता, ही
4 दात.
आणि ही दुसऱ्यांदा आहे, 6 दात.
पहिल्या वेताची.
ही दुसऱ्या.
ही सहा दात आहे दुसऱ्यांदा आहे आता ही.
बरं
पुढं.
बरोबर.
हा, इकडं आणि तिला या गाईला इकडं, या गाईला इकडून येतो, या बाजूला, या बाजूला या.
ही सहा दात आहे दुसऱ्यांदा आहे. शेतकरी बांधवांनो, क्वालिटी पाहू शकता आपण, क्वालिटी मस्त आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण गाईंच्या किमती वगैरे या ठिकाणी कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. हे पहा.
बरोबर. हा, आता हे बे तुम्हाला इथं निळी शिर दिसल
हा हा
बरं बरं, निळी.
बघा. पुढं वटे थोडी गाय, गाय पुढं वटे. हे बे कासव तुम्हाला थोडीशी अशा निळ्या कलरच्या शिरा दिसते.
हो हो,
हा हा,
ही गाय ABS bull मध्ये मोडते.
ABS बोल.
ABS bull मध्ये.
ABS याला ब्रीड म्हणतात, या गायला ब्रीड म्हणतात.
हा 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 हा, बरोबर.
आता ही गाय ओळखण्याची एकच निशाणी असते का तिच्या कासावरती अशा निळ्या आकाराच्या
हा,
निळा आकाराचे.
शिरा, नागमोडी शिरा असतात
बरोबर
बरोबर.
किंवा असा दुभागलेल्या शिरा असतात.
बरं.
हो हो,
ही गाय ओळखताना असे करायचे. आता या दुसऱ्या क्वालिटीची गाय बाळासाहेब इकडे काय.
हां,
ही दुसरं,
आता ही पहिल्या विताची गाय, इकडून उभा राहील तो, इकडून उभा राहील.
पहिल्या वेताची.
ही पहिल्या वेताची गाय आता ही.
हा, ही पहिल्या विताची, तोंड दाखवते.
हे पहा,
आधी ही होस्टेन मध्ये मोडते.
होस्टेन मध्ये.
हा, ही होस्टेन गाय
होस्टन मध्ये.
हो,
आणि म्हणजे थोडीशी अशी क्रॉस आहे.
क्रॉस मध्ये येत आहे.
हा, हे दोन क्रॉस मध्ये.
बरोबर.
आता ह्या ज्या गायी आहे पुढं उठे, या गाया होस्टेन आहे.
हो,
या दोन्हीची दोन्ही गाय होस्टेन मध्ये मोडतात.
होस्टेन मध्ये येते. बरोबर.
असं म्हणजे अशा जाती असतात गायांच्या.
बरोबर.
हो
तर मग ABS bull मधली जी गाय ही दुधाळ मध्ये मोडते.
हो
हा, आता ही होस्टेन मध्ये सुद्धा या ज्या दोन्ही गाया तुम्हाला दिसत्या ना,
दुधाळमध्ये ABS.
हो हो,
या सुद्धा दुधाळ मध्ये मोडतात.
दुधाळ.
बरोबर.
आता हे ब्रीड आहे.
हो,
बरोबर.
म्हणजे आता काय झालंय, आफ्रिकन असेल, इस्रायल टेक्नॉलॉजी असेल, हे सिमेंट्स आपण संकरित गायांच्या आपलं संकरित वळूंच्या माध्यमामधून हे तयार होत असतं.
हां, बरोबर
बरोबर.
आता पहिलं काय होतं, गावठ्या गायीपासून संकरित गाय तयार केली, संकरित गायीपासून पुन्हा असे वेगवेगळे आपण ज्याला सिमेंट्स म्हणतो त्याच्यावरती वापर करून जास्तीत जास्त दूध देणारी गाय आपण म्हणजे या ज्या माध्यमामधून तयार झालेली आहे.
तयार झाले असं.
हा,
बरोबर.
तर आज आपल्याकडे किती गाय होत्या सकाळपासून मग?
माझ्याकडं 9 गाय होत्या.
9 गाय होत्या. आणि सध्या बाजार कसे भरतायत?
बाजार थोडेसे कमी आहे आता.
बाजार जरा कमी आहेत. आणि आपली
हा, थोडंसं आता उभारणीचा पिरियड आहे ना, त्याच्यामुळे शेतकरी हा?
बरोबर. आणि खरेदी वगैरे कुठली असते मग? खरेदी
खरेदी विक्री शक्यतो आता शेतकऱ्याचीच असते.
शेतकऱ्याची असते आपली.
हा
हो, आपण हा 22 वर्षापासून व्यवसाय चालू आहे आपल्याला. आपण एक सर्व्हिसमॅन आहेत, बरोबर? पहिले आपण आर्मीमध्ये होते, एक सर्व्हिसमॅन आहेत आणि तुम्ही आता गायींचा व्यवहार चालू केलेला आहे.
हा बरोबर. हा, आर्मीमध्ये होतो मी.
आणि आपल्याकडे आता सध्या 9 गाई होत्या, आता किती शिल्लक आहेत मग आपल्याकडे आता?
आता 1 2 3 4 शिल्लक आहे.
हो, 4 शिल्लक आहेत सध्या.
हा,
गायींच्या मध्ये आता मंदीमध्ये का तेजीमध्ये बाजार आता?
आता तर सध्या मंदी आहे, परंतु एक महिने बाजार 15 दिवसांनी उठतील.
हो, तेजीत होऊन जाईल आता बाजार.
हा,
बरं,
आणि सर, तुम्ही गाभण गायची आणि जनलेली गायची काय गॅरंटी देता शेतकऱ्यांना?
आता असं आहे, जनेल गाईचा शक्यतो इथं आहे ना, समोर जनलेली गाय घ्यायची
बरं.
समोर जनलेली.
हां.
किंवा एखाद्या विश्वासातल्या माणसाची घ्यायची. कारण गाईच्या पोटामध्ये जर जार वगैरे गोतेला असला तर त्या गाईचं जवळजवळ ईद फेल जातं.
बरं.
त्याला इन्फेक्शन असतं, त्याला ताप असतो किंवा ती अशी हिरमोड झालेली असते.
हां.
ते थोडंसं ओळखायचं, शिकायचं शेतकरी बंधवांना.
बरोबर.
बरोबर.
हो हो.
कारण शेतकरी कसा असतो, गरीब असतो तो बिचारा, एवढा काही त्याला त्याच्यामधलं नॉलेज नसतं.
हम्म. बरोबर आहे.
आणि दलालावर कितपर्यंत तुम्हाला विश्वास ठेवायचा, एक आपला विश्वासातला माणूस असावा लागतो, त्याला बी कळावं लागतं बरं का.
हो,
बरोबर.
कडावं लागतं ते.
नाही तर मग इथं कसं आमच्या गेटमधून घुसल्या घुसल्याचे ना दलाल लटका द्या,
<laughs>
हां.
आणि दलाल लटकले
खरी बात आहे.
हां, बरोबर.
हो,
का ते पुन्हा सोडतच नाही.
सोडतच नाही.
सोडतच नाही ते. बरोबर आहे, खरी बात आहे.
हा, त्याच्यासाठी आपल्याला सुद्धा कळावं लागतं.
हा पहिला मुद्दा आहे मेन म्हणजे.
बरोबर.
ते जाऊ द्या, ते 2000 1000
हो हो हो
आपली स्वतःची हुशारी महत्वाची.
2000 खातील, पण आपल्याला कळलं पाहिजे
हो.
बरोबर.
महत्वाचं का या बाजारमध्ये आपली फसवणूक झाली नाही पाहिजे,
आणि
झाली नाही.
झाली नाही पाहिजे,
असं आहे.
बरोबर.
कारण कसं, गाई काही 10 आणि 5 हजाराला भेटत नाही.
भेटत नाही.
गाईची किंमत कमीत कमी तुम्ही चांगली गाय घ्यायला तर 70 75
70, 75, 80
बरोबर, आरामात.
अशा, किंवा मग लाख 1.25 लाख, आता 1.5 लाखापर्यंत 2.5 लाखापर्यंत आम्ही गाया
लाख सव्वा. बरोबर.
हो हो हो,
विकलेल्या आहेत.
100.
बरोबर.
परंतु आत्ताची रेंज जरा कमी आहे, पण तरी पण तो फसला नाही पाहिजे शेतकरी.
हो,
माझं हे प्रामाणिक मत आहे.
बरोबर.
बरोबर आहे.
कारण शेतकऱ्याची परिस्थिती मला माहिती आहे. मी प्राथमिक शेतकरी, माझे आई वडील पण शेतकरी
शेतकरी म्हणजे शेतकरीचेच मुलगा आहे
बरोबर.
आणि शेतकऱ्याचे जे आपण आहे सारे,
तुम्ही.
हा, बरोबर.
हा पुरा भारत देशच
बरोबर आहे.
हा,
किसान कृषी प्रधान आहे.
शेतीप्रधान देश आहे.
कृषी प्रधान देश असल्यामुळे सर्व शेतकरीचे आहेत.
हा, त्याच्यामुळं सारे शेतकरीचेच मुलं झाले, SP DSP collector फिलेक्टर जे झाले
बरोबर. हम्म.
बरोबर बरोबर.
ते शेतकरीचेच मुलं आहे,
शेतकऱ्यांचे मुलं आले.
जी उन्नती झाली ती शेतीतूनच झालेली आहे आपली.
पूर्ण शेतीकडूनच झाले.
बरोबर.
म्हणून शेतकऱ्याच्या विषयी ना कोणी बी फसू नये.
हो,
आणि कसं असतं, इतर समाजाचे लोक जे असतात ना समजा, तर त्यांना थोडंसं समजून उमजूनच गाय घ्यायच्या त्यांच्या.
हम्म.
घ्यायचं. बरोबर आहे, खरी बात आहे.
कारण कसं आहे, त्यांना काही कोणाचं घेणं देणं नाही.
हम्म.
बरोबर आहे, खरी बात आहे.
म्हणून आपण आपली जो समाज असेल किंवा जो चांगला माणूस आहे, तुम्ही कायम स्वरूपात त्याच्याकडून गाया घेतात
गाई खरेदी करा.
बरोबर.
असं.
बरोबर.
मी जातीवाचक बोलत नाही, परंतु त्याचा
हो हो, पण सांगायचा एक उद्देश आहे असा.
सांगायचं एक उद्देश,
काही गोष्टी अशा असतात का थोडासा त्या माणसाला माणसाविषयी प्रेम असावं लागतं
हो हो,
प्रेम असावा पाहिजे आणि एक.
असं. बरोबर आहे.
आणि थोडंसं बा त्याला वाटलं पाहिजे ना, हा शेतकरी वर्गातला माणूस आहे,
बरोबर. हम्म.
हो हो, बरोबर आहे.
याला नाही फसवलं नाही पाहिजे, म्हणजे खरंच सांगून दिलं पाहिजे मी या मताचा माणूस.
बरोबर.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याची जाणीव पाहिजे
खरी गोष्ट आहे. जाणीव पाहिजे.
हो, जाणीव पाहिजे.
विकणाऱ्याला असं.
आणि कसं असतं, शेतकऱ्याचा एकदा फसल्यानंतर तो कोणत्याच कामाचा राहत नाही.
नाही,
काहीच कामाचा राहत नाही.
माझ्या माहितीप्रमाणे मी पाहिलेलं आहे, माझ्या जवळून पाहिलेलं आहे,
बरोबर.
हो हो हो,
ज्या माणसं फसले त्या माणसांचं कुटुंब सर्व त्या गाईवर असतं
खरी गोष्ट आहे.
बरोबर आहे,
आणि त्या गाईवर असल्यामुळं तिचा उदरनिर्वाह त्या गाईच्या दुधाच्या माध्यमातून होत असतो.
शेतकरी गाय जेव्हा खरीदतो त्याच्या मेन कारण हेच असतं की दोन पैसे त्याला पण भेटले पाहिजे.
हो, त्याला मिळावा.
बरोबर आहे,
उत्तम यावरे दोन्ही जगती.
बरोबर,
बरोबर.
तुकोबारायांच्या अभंगामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे का तुम्हाला जर व्यवहार करायचा असला तर घेणारा आणि देणारा जगला पाहिजे,
हो हो,
जगला पाहिजे.
जगला पाहिजे.
तेव्हा हा व्यवहार भगवंताला मान्य असतो.
बरोबर बरोबर,
म्हणून हे घेणारा आणि देणारा जगला पाहिजे.
जगला पाहिजे.
हो, एक माणूस जगला आणि दुसरा मेला तो देवाला मान्य नाही, भगवंताला मान्य नाही.
बरोबर. हो हो, बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
तर किमती वगैरे सांगा.
आता किमती वगैरे सांगा जरा आपल्या गायींची आता सध्या.
आता किमती सध्या आहे ना 50-55, हो, 60-65, 70-75.
50-55. बरोबर. हो, जी 50-55ची गाय असते तर ती दुधाची गाय म्हणजे कशी असते कॅपॅसिटी?
दूध तरी ती देती बरं का, जर चांगली त्या म्हणजे वयावर राहतं. जर समजा तुम्ही थोडीशी अशी चार विताची गाय घेतली ना तर ती 50, 45, 55 अशा रेंजमध्ये.
हो, तिसऱ्या, हो, तिसऱ्या चौथ्या. हो, बरोबर, असे रेंजमध्ये असतात.
तुम्ही आता ही बी चार दात बच्चा आहे समजा, ही गाय समजा ही गाय तुम्ही जर घेतली तर 65,000
ही चार जाते आता ही. बरोबर,
फक्त
रुपयापर्यंत भेटेल.
65,000ला ती.
65,000,
हा, ही चार दात बच्चा आहे.
बरोबर.
4 दात बच्चे,
आणि ही जर घेतली तर तुम्ही साधारणतः ABS बोल मध्ये 75, 70, 75 ABS
काही मानपान होईल याच्यामध्ये? ABS बुलमध्ये.
70-75 मध्ये.
बरोबर. हे पहा मित्रांनो, 75.
अशा
आणि यामध्ये पण मान होईल ना थोडाफार कमी जास्त होणार आहे यामध्ये पण.
हा करता येतं 1000-2000
बरोबर
म्हणजे व्यवहार जेव्हा येईल समोर, कोणी गिराईक येईल तर त्याच्यामध्ये होऊन जाणार आहे भाऊ काही.
व्यवहार मागं पुढं. हो हो हो.
बरोबर.
आणि तुम्हाला एक सांगतो या माध्यमामधून, तुमच्या चॅनलच्या माध्यमामधून, का गाई ही संकरित आहे.
हो हो हो,
बरोबर.
गाईला मिनरल मिक्सचर म्हणजे 24 घटक जे आहे ना,
हो, बरोबर.
हा,
12 घटक ते 24 घटक या गाईच्या पोटामध्ये गेले पाहिजे.
गेले पाहिजे.
कारण हे बॉयलर कोंबड्या जशा असतात ना
हो हो,
हा हा,
तशा या बॉयलर गाय
बॉयलर कोंबड्याच्या,
बॉयलर गाय आहे.
ध्यानात ठेवा.
खरी बात आहे.
ही 100% गोष्ट खरी आहे.
तुम्हाला वाटत असेल गावठी गाईला आपण काहीच देत नव्हतो आणि तरी ती दूध देत होती, पण
नाही,
बरोबर आहे,
गावठ्या गाईची क्षमता ही कमी होती, या गायांची क्षमता वाढलेली आहे,
कमी होत.
वाढलेली.
म्हणून याला मिनरल मिक्सचरची गरज असते.
बरोबर आहे.
तेव्हा तुम्ही कोणती गाय घ्या, कोणत्याही भागात जाऊन द्या, तिला मिनरल मिक्सचरची फार गरज असते.
हो, बरोबर बरोबर.
तुम्ही नाही दिलं तर तुमच्या त्या डिपेन्सी असतात ना गाईच्या शरीरामधल्या, त्या कमी जास्त होतात, ती गाय दूध देत नाही, गाभण राहण्यास प्रॉब्लेम करते.
बरोबर.
तुम्हाला सांगतो तिची तब्येत वीक होऊन जाती, म्हणजे तुम्हाला ती पूर्ण डॅमेज होऊन जाते ती गाय.
हो,
बरोबर.
आणि
तेव्हा तुम्ही कधी बी कोणत्याही शेतकऱ्याला माझ्या या माध्यमातून सांगणे का ज्या गाईला ही मिनरल मिक्सचर ही मिळालंच पाहिजे.
बरोबर,
24 घंट्यामधून एक गाडीच्या पेटीचं खोकं तरी तिला भेटलं पाहिजे.
भेटला पाहिजे.
हो, म्हणजे 10 ग्रॅम 20 ग्रॅम अशी
आणि
तर तिची दुधाची कॅपॅसिटी
काही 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 काही
कॅपॅसिटी आणि दूध क्षमता टिकून राहण्याची, टिकून राहते ती.
कंटिन्यू राहील, क्षमता टिकून राहते.
बरोबर, काही काही वातावरणाला सूट पण होत नाही यांचं. वा, गरमी, ऊन वगैरे.
नाही तसं काही नसतं. वातावरण समजा तुमचं फार गरमीचं असेल ना तर तुम्ही फ्रॉगर म्हणून ते शावर भेटा त्या, तुम्ही एक 12 ते 1 वाजेपर्यंत थोडंसं त्याला
हा, शावर बारीक.
हा, चालू ठेवा.
हो, चालू राहू द्या.
मेंटेन करू शकतात
बरोबर.
बरोबर.
वातावरण, त्याला काही अडचण नाही, अशी एवढी काही नाही.
वातावरण तसं काही नाही.
असं आता मी भरपूर लोकांना गाई देतो बरं का. अशा काही लोकांचा असा गैरसमज आहे का आमच्याकडे टेम्परेचर आहे, आमच्या भागामध्ये त्या गाया जगत नाही, मरात्या असं तसं.
हो हो जगत नाही. बरोबर.
तर त्या गायी मरत नाही.
हो
गाईच्या मरण्याचे दोन कारण असतात. एक तर गाईला अटॅक येतो, किंवा गाईला समजा तुमच्या काही पोटामध्ये किंवा लिव्हरचा प्रॉब्लेम असला तरी ती गाई मरू शकते, किंवा अर्धांगवायू असा पण होऊ शकतो.
हो, बरोबर, मरू शकते. हो हो
मग ती बसते टेकते, आपण म्हणतो लय भारी गाय आहे माझी, पण ती तर बसली राव.
बरोबर.
पण मग त्याला असं आहे का तुमचा अर्धांगवायू जर झाला ना गाईला, तर त्या गाईला तुम्ही किती ट्रीटमेंट केली ती उठत नाही.
ते उठत.
बरोबर बरोबर आहे.
हे ध्यानात ठेवायचं. शेतकरी बंधूला सांगतो मी का जी गाई तुमची समजा पाटाईवरून किंवा याच्यावरून अशी घसरून खोब्यात मोडली काही झालं तर त्या शक्यतो त्या गाया आहे ना विकून टाकण्याचा प्रयत्न करा.
हो, बरोबर,
विकून टाकणं.
कारण ते शक्यतो आपण 10-15 हजार 20 हजार खर्च करून ती गाई पुन्हा आपल्या कामाला येत नाही.
बरोबर. कामाला येत नाही.
येत नाही.
त्याच्यापेक्षा ते न खर्च करता त्याला विकून टाका.
न कर.
चांगलं आहे.
बरोबर.
कारण माझा अनुभव सांगतो बरं का मी.
खरी गोष्ट.
बरोबर,
कारण काही लोक याच्या 10-10 20-20 हजार रुपये खर्च करून त्या गाई पुन्हा विकून टाकलेल्या आहेत,
विकून टाक.
विकून टाकलेले आहेत.
गाडून टाकल्या अक्षरशः.
बरोबर आहे, खरी बात आहे.
म्हणून अजून तुमचा त्या अर्थहानी होत असते शेतकऱ्याची.
हम्म. हम्म.
आणि गाईच्या संदर्भामध्ये सांगायचं म्हणजे हे बघा, गाईला आपण इथं म्हणतो दावरा दावरा हलपा, हलपेवरती एक पण रामबाण इलाज,
हा.
हो
एक आपली नवरत्न तेलाची पुडी घ्यायची,
नवरत्न तेल.
हो
ती 1 रुपया खर्च करायचा आणि तिला पूर्ण कासाला फक्त तुम्ही लावून द्यायची,
बरोबर.
हो
कासाला लावून.
तरी तुमच्या गाईचा पूर्ण धावरा किंवा काही लोक हलपा म्हणत्या,
हो,
हा हा.
अशा पद्धतीनं तो पूर्ण जातो.
जातो.
जातो, नाहीनाट होतो तो.
तुम्हाला इतक्या मोठ्या याच्यावाल्या म्हणजे त्याला म्हणतो आपण स्क्रीम वगैरे लावायची गरज नाही.
क्रीम गरज नाही.
बरोबर आहे.
1 रुपयाच्या याच्यामध्ये तुम्हाला गोल.
बरोबर.
पुन्हा गाईचा समजा जार गुतला, आपण म्हणतो गाई वेली तिचा जार गुतला किंवा जार वेल्यानंतर तुम्हाला सांगतो एक मोठं भर लवंगा घ्यायच्या, लवंग असती ना लवंग, हा कोणत्या औषध पाजायची तुम्हाला गरज नाही.
हा. हा. लवंग आलं.
एक मोठं भर लवंगा भाकरीमध्ये घ्यायची आणि गाईला घालून द्यायच्या चालल्यानंतर
हा.
बरोबर
तुमचा पूर्ण जार हा पडतो.
खाऊ घाल.
बरोबर.
100%.
ती आयुर्वेदिक आहे, तुम्हाला कुठली बी
हो हो,
आणि
250-200 रुपयाची बाटली खर्च करायची गरज नाही.
बरोबर बरोबर
म्हणजे साध्या साध्या पद्धतीने तुम्हाला मी या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो शेतकरी बांधवांना
बरोबर
बरोबर.
माझ्याकडे जी माहिती मी तुम्हाला देतो.
बरोबर.
बरोबर आहे.
परत तुम्हाला सांगतो, कधी कधी गाईचा प्रवास होतो गाडीमधून,
हा.
बरोबर.
तर गाईच्या फुफ्फुसाचं आणि गाईच्या वासराचं अंतर फक्त 1 इंच.